नमस्कार, आज आपण खूप सोप्या पद्धतीने झटपट कुकरमध्ये चिकन बिर्याणी बनवणार आहोत आणि तुम्ही पाहू शकता चिकन किती ज्यूसी बनलेलं आहे आणि भात पूर्णपणे असा मोकळा झालेला आहे. इथे मी कोलम तांदूळ घेतलेला आहे, तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता, फक्त ज्या तांदळाचा भात चिकट होतो तो तांदूळ घ्यायचा नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
साहित्य पाहूयात. अर्धा किलो चिकन स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घेतलेलं आहे. त्यासाठी 400 ग्रॅम कोलम तांदूळ मी स्वच्छ पाण्याने धुवून 20 मिनिटं पाण्यात भिजवून घेतलेला आहे. इथे तुम्ही बासमती राईसही घेऊ शकता किंवा तुम्ही तांदूळ अर्धा किलोही घेऊ शकता. कपाने मापलं तर हा 2 कप तांदूळ आहे. 2 मीडियम आकाराचे कांदे मी असे उभे कट करून घेतलेले आहेत. आणि आता इथे 1 चमचा हळद, 1 मोठा चमचा लाल तिखट, 1 मोठा चमचा बिर्याणी मसाला, मीठ चवीनुसार आणि खडे मसाल्यामध्ये 1 चमचा शाही जिरं, थोडीशी ते दालचिनी मी कट करून घेतलेली आहे, 5 ते 7 मिरी घेतलेले आहेत, 4 ते 5 तमालपत्र, 4 ते 5 हिरवी वेलची घेतलेली आहे, 7 ते 8 लवंग, 1 चक्रीफूल घेतलेलं आहे आणि 4 मोठे चमचे कमी आंबट दही, 2 चमचे अद्रक लसूण पेस्ट, अर्ध लिंबू घेतलेलं आहे, 2 मीडियम आकाराचे टोमॅटो असे बारीक कट करून घेतलेले आहेत, 3 हिरव्या मिरच्या अशा मधून कट करून घेतलेल्या आहेत, त्यामुळे फ्लेवर खूप छान येतो हिरव्या मिरचीचा. आणि 3 मोठे चमचे तेल आणि 2 मोठे चमचे तूप घेतलेलं आहे. इथे तुम्ही फक्त तेलामध्येही बिर्याणी करू शकता, पण तुपामुळे टेस्ट खूप छान येते किंवा तुम्ही फक्त तुपामध्येही बिर्याणी करू शकता. आता कुकरमध्ये सुरुवातीला तेल टाकून घेऊयात. तेल असं सर्व बाजूने छान असं फिरवून घ्यायचं, त्यामुळे काय होतं चिकन टाकल्यानंतर आपलं चिकन कढीला असं चिटकत नाही. आणि आता तेल गरम झाल्यानंतर 1 चमचा तूप टाकून घेऊयात आणि उरलेले 1 चमचा तूप आपण नंतर वरून टाकणार आहोत बिर्याणीमध्ये. यामध्ये आपण घेतलेले सर्व खडे मसाले टाकून घेऊयात. 30 ते 40 सेकंद असं मसाले तेलामध्ये छान परतून घ्यायचे, त्यामुळे फ्लेवर छान उतरतो तेलामध्ये. याचा उभा कट करून घेतलेला कांदा टाकून घेऊयात. 2 ते 3 मिनिटं कांदा असा सॉफ्ट होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. जास्त वेळ नाही परतायचा, कांदा असा थोडासा असा सॉफ्ट झाला पाहिजे. हे पहा, कांदा आता छान असा सॉफ्ट झालेला आहे. तुम्ही पाहू शकता थोडंसं हलकंसं तेल फुटू लागलेलं आहे कांद्याला. हे पहा, आता वरून अद्रक लसूण पेस्ट, बिर्याणी मसाला, लाल तिखट, हळद, मीठ, हे मसाले आपण 1 मिनिटभर असे तेलात परतून घ्यायचे आहेत. हिरव्या मिरच्या, टोमॅटो बारीक चिरून घेतलेलं.
टोमॅटो टाकल्यानंतर आता 1 मिनिट असं टोमॅटो तेलामध्ये परतून घ्यायचं, छान सॉफ्ट होतं लगेचच. दही टाकल्यानंतर लगेचच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे पण असं छान लगेचच परतून घ्यायचं. चिकन टाकून घेऊया, मिक्स करून घेऊयात आपण आता चिकन आणि हा मसाला. पाणी न टाकता तुम्ही पाहू शकता लगेचच अंगचं पाणी सुटलं जातं चिकनला. लिंबू असं पिळून घ्यायचं आणि वरून बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. साहित्यामध्ये इथे मी सांगायला विसरले होते. साहित्यामध्ये तुमच्याजवळ दही लिंबू नसेल तरी चालेल, फक्त टोमॅटोमुळेही बिर्याणी खूप छान होते आपली. इथे झाकण लावायचं नाही, फक्त असं वरून झाकण ठेवून आपल्याला 10 मिनिटं बारीक गॅसवर चिकन शिजवून घ्यायचं आहे. 50% चिकन आपल्याला असं शिजवून घ्यायचं आहे. हे पहा 10 ते 12 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता चिकनला किती अंगचं पाणी सुटलेलं आहे आणि पूर्ण मसाला असा सॉफ्ट झालेला आहे. कांदा टोमॅटो आपलं हे पहा चिकन हे आपलं 50% शिजलेलं आहे. हे पहा आता यामध्ये आपण भिजवून घेतलेला तांदूळ टाकून घेऊयात. पहा तांदूळ टाकून घेतलेला आहे आणि छान आता एकजीव करून घेऊयात आपण. मिक्स करून घेतल्यानंतर वरून गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. हे पहा भाताच्या असं थोडंसं वर पाणी आलं पाहिजे. हे पहा पूर्ण भात आणि असं चिकन पूर्णपणे असं मिक्स झालं पाहिजे आणि थोडंसं वर असं पाणी आलं पाहिजे. 2 कप आपलं तांदूळ असेल तर 2 कपच आपल्याला गरम पाणी घ्यायचं आहे, कारण चिकनला खूप असं अंगचं पाणी सुटलेलं असतं आणि तांदूळ आपण असं भिजवून घेतलेला आहे, त्यामुळे शिजायला जास्त वेळ नाही लागत. तर पाण्याचं प्रमाण थोडंसं जरी चुकलं तर मग भात गिजगा होतो, तांदूळ असा आपला असा मोकळा मोकळा होत नाही. तर हे पहा तांदळाच्या थोडंसं असं वर पाणी आलं पाहिजे, किंवा आपण 2 कप तांदूळ घेतलं तर 2 कपच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. शिल्लक ठेवलेलं मी 1 चमचा मोठं ते टाकून घेऊयात आपण आणि वरून भरपूर कोथिंबीर टाकून घ्यायची. उकळी आली की आता कुकरचं आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवर आपल्याला कुकरच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. छान असा आपला भात शिजला जातो आणि छान मोकळा सुद्धा होतो.
कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि पूर्णपणे वाफ जाऊ द्यायची आणि आता बिर्याणी आपण काढून घेऊयात. हे पहा बिर्याणी पूर्णपणे अशी मोकळी सुटसुटीत झालेली आहे आणि चिकनही पाहू शकता अगदी आपलं असं गिजगा वगैरे झालेलं नाही. तर या पद्धतीने ही चिकन बिर्याणी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. फ्रेंड्स, मी बनवलेली आजची रेसिपी थोडी जरी आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा हो आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.